आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र. हाडांच्या शिरांच्या आजारावरती नैसर्गिक पद्धतीनं उपचार. उपलब्ध सुविधा: सांधेदुखी, मणके दुखणं, कंबरदुखी, गुडघेदुखी, सायटिका, शीर दबणं, चकती सरकणं, विना शस्त्रक्रिया उपचार. गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र, डॉक्टर तनवीर देशमुख. मोबाईल नंबर शहाऐंशी शून्य पाच साठ सहासष्ट चौसष्ट आणि नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद साठ शून्य सात. ठिकाण युनियन बँकेच्या समोर, नगर मनमाड हायवे, राहुरी, जिल्हा अहमदनगर. गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र.